10 तारखेला सांगली शहर पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये 9 तारखेला रात्री म्हणजे 9 आणि 10च्या रात्रीला बाबासाहेब सावरकर यांचं जे स्मारक आहे सांगली शहरात आदर्श नगरच्या बाजूला, त्या ठिकाणी कोणीतरी अज्ञात इसमाने आतमध्ये जाऊन तिथला सोफा आणखीन तिथली जी पुस्तकं होती ती जाळली होती. या संदर्भात 295 कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याच्या तपासात आज 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहेत. हे चारही आरोपी जे आहेत हे त्याच परिसरात राहणारे आहेत. एक विध्वंसक प्रवृत्ती या दृष्टीने काहीतरी करायला पाहिजे, हे बाहेर जे काय चाललेलं आहे त्याचा परिणाम म्हणून सुरुवातीला त्यांनी ते कोल्हापूर रोडला जाऊन दगडफेक करावी असं ठरवलं, ते त्यांना जमलं नाही. म्हणून त्या दिवशी 11:30 वाजताच्या दरम्यान सुरुवातीला ते गेले. सुरुवातीला त्यांना ते स्मारकाचं दार उघडलं गेलं नाही. त्यानंतर पुन्हा 12:30 वाजता ते गेले. 12:30 वाजता त्यांनी जोरात ढकलल्यानंतर ते कुलूप निघालं. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला त्यांनी तो सोफा जाळला, नंतर बाजूची जी पुस्तकं आहेत ती पुस्तकं पण त्यांनी जाळली. या चार आरोपींनी त्याची केलेल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. एक मिसगायडेड यूथ आपण ज्याला म्हणतो, चारही तरुण मुलं आहेत त्या ठिकाणी राहणारी. एक मिसगायडेड किंवा विध्वंसक प्रवृत्तीने हे केलेलं कृत्य आहे असं प्राथमिकदृष्ट्या तरी पोलिसांना जाणवते. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. कोर्टात त्यांना प्रोड्यूस करून त्यांची कस्टडी घेतल्यानंतर इतर डिटेल चौकशी त्यांच्याकडे करण्यात येईल.